नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पालक वडे किंवा पालक भजीही म्हणू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण हे घरच्याच डाळीचं पीठ दळलेलं आहे. तर इथे एक चमच्यानी 2 चमचे असे मोठे भरून घेतलेले आहेत. साधारण आपण इथे मोठी एक वाटी भरून पीठ घेतलेलं आहे बेसन पीठ. त्यामध्ये धना जिरा पावडर घातली 1 चमचाभर. यामध्ये घालायचे तर आपल्या आवडीनुसार तिखट. तर इथे आपण 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला हिंग, पाऊण चमचा एवढा हिंग घातलाय आणि ओवा घालायचा आहे हातावर चोळून. हळद वगैरे मी यामध्ये वापरलेली नाही. हळद घातल्यामुळे जास्त काळसर असे वडे होतील. तर यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आणि चवीपुरतं मीठ घालून घेतले. मीठ घालताना व्हिडिओ स्किप झाला. आता हे सर्व पीठ मिक्स करून हे आपल्याला पीठ भजीचं तयार करून घ्यायचे. तर मस्त लागतात भजी. जर पालक भाजी खात नसतील मुलं तर अशी भजी किंवा पालक वडे असे करून द्यावे, आवडीने खातात. तर हे बघा चिमूटभरच सोडा घातलाय आपण यामध्ये आणि मिक्स करून घेतले. तर छान ज्या प्रकारे आपण बटाटा वड्याला पीठ बनवतो त्या प्रकारे बनवायचे. इथे आपण पालकाचे पानं घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेत आणि मोठे मोठे असे पालकाचे पानं निवडून घेतलेले आहेत. त्याचे असे दांड्या काढून घेतल्यात. आता हे बघा एक एक पान घेऊन असं पिठामध्ये बुडवून घ्यायचे आणि तेलही छान कडकडीत झाले आणि तेलामध्ये असे पानं सोडून घ्यायचे. छान पालक वडे किंवा पालक भजीही म्हणू शकता. सोडा जर घालायचा नसेल तुम्हाला तर नाही घातला तरी चालेल. छान कुरकुरीत भजी तयार होतात. पालकच्या अख्ख्या पानाची भजी करायची नसेल तर पालक चिरून त्यामध्ये बेसन पीठ घालून त्याचीसुद्धा भजी छान लागतात. त्याचीसुद्धा रेसिपी आपण टाकलेली आहे यूट्यूबवर. तर हे बघा एका साईडनी छान पालक वडा तळलेला आहे. आता आपण दुसऱ्या साईडनी तळूया. मस्त कलर आलेला आहे. आता हे पहिला पालक वडा आपण काढून घेतोय. मस्त वडा तयार आहे. याच प्रकारे आता आपण सगळे पालक वडे तळून घेणार आहोत. मस्त पालकाचे पानं मोठे मोठे आहेत आणि छान वडे तयार होतात. याच प्रकारे आता आपण पालक भजी तळून घेणार आहोत. मस्त भजी लागतात आणि खमंग आणि चविष्ट भजी तयार होतात. तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा असे घरच्या घरी गरमागरम भजी करून खाल्ली तर अगदी छान आणि या पावसाच्या दिवसामध्ये बाहेरचं खायलाही नको. तर हे बघा मस्त भजी तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की करून बघा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. हे बघा आपले सगळे पालक वडे तयार आहेत किंवा पालक भजी, मस्त कुरकुरीत असे पालक भजी तयार आहे.